तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जी आपण गव्हावर फवारणी करत आहोत त्याच्यामध्ये आपण फवारणी करत असताना बघू शकता, हे आपण प्रोजीप या ठिकाणी घेतलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला गहू पिकाचा दाण्याचं वजन व आकार हे वाढण्यासाठी आपण जिब्रेलिक ॲसिडची फवारणी करणार आहोत. बघू शकता आपण प्रोजीप हे या ठिकाणी घेतलेलं आहे. तर हे फवारणी करत असताना काय काळजी घ्यायला पाहिजे जेणेकरून आपला फायदा हा या ठिकाणी होईल व नुकसान हे या ठिकाणी आपल्याला या फवारणीचं होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आता या ठिकाणी आपण बघू शकता सुमिटोमो कंपनीचं प्रोजीप वापरणार आहोत. तर याच्यामध्ये प्रोमिक्स हे या ठिकाणी सॉल्वंट आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही जी पुडी आहे आपल्याला जिब्रेलिक ॲसिड हे विरघळण्यासाठी आपल्याला याची मदत होते. या अगोदर आपण पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे आणि नंतरच आता हे जे आपण घेतलेलं आहे ते 100 ग्रॅम म्हणजे 100 लिटरसाठी 1 ग्रॅम हे या ठिकाणी आपण वापरणार आहोत. तर याच्यामध्ये काय काळजी घ्यायची आहे, तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला गहू पिकाच्या दाणे भरणीच्या अवस्थेमध्येच हे आपल्याला वापरायचं आहे. जर अगोदर आपण याचा वापर केला तर त्या ठिकाणी गहू जे आहे त्याची उंची वाढून आपलं फायद्याऐवजी नुकसानच होणार आहे. त्यामुळं हे वापरत असताना, फवारणी करत असताना आपल्याला गहू पिकाची दाणे भरणीची अवस्था असेल तरच त्या ठिकाणी आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही फवारणी घेण्या अगोदर आपल्याला या ठिकाणी गहू पीक याच्यामध्ये पाणी नियोजन केलेलं असणं आवश्यक आहे. जर पाणी देऊन बरेच दिवस झालेले असतील व जमीन या ठिकाणी कोरडी पडलेली असेल तर याची आपण फवारणी या ठिकाणी न केलेली चांगली असते. तर शेतकरी मित्रांनो, जमिनीमध्ये पुरेशी ओल असणं ही फवारणी करत असताना आवश्यक आहे.
आणि त्याच्यामध्ये आपण जिब्रेलिक ॲसिडची फवारणी करत असताना आपल्याला दाण्याचा आकार हा वाढणार आहे, म्हणजेच आपलं सेल डिव्हिजन चांगल्या प्रकारे होऊन हे या ठिकाणी आपल्याला फायदा होणार आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण त्या ठिकाणी दाणे भरणीच्या अवस्थेमध्येच याचा वापर करायचा. आणि दुसरी गोष्ट, जर अगोदर आपण याचा वापर गहू पिकामध्ये जर केला तर निश्चितच त्याचं नुकसान हे आपल्याला होणार आहे. नुकसान कशामुळे होणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, हे ग्रोथ हार्मोन आहे आणि याच्यामध्ये आपल्याला पिकाची जी वाढ आहे ती झपाट्यानं होत असते, सेल डिव्हिजन होत असतं. जसं की ऊस या पिकामध्ये आपल्याला दोन कांड्यामधील अंतर हे वाढत असतं आणि झपाट्यानं वाढत असते, परंतु आपल्याला या ठिकाणी आपण गहू पिकामध्ये याचा वापर करत आहोत. तर गव्हामध्ये दाण्याचा वजन व आकार वाढण्यासाठी आपण याचा वापर करत आहोत. त्यामुळे आपल्या वंबीमध्ये दाणे भरत असताना याचा वापर करायचा आहे, त्याच्या अगोदर किंवा नंतर याचा बिलकुल वापर करायचा नाही. शेतकरी मित्रांनो, याचा अगोदर जर वापर केला तर गव्हाची आपली उंची वाढून त्या ठिकाणी गहू आपला पडू शकतो, फायद्याऐवजी नुकसान हे आपले या ठिकाणी होणार आहे. जमिनीमध्ये पुरेशी ओल ठेवणं महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला याचं जे प्रमाण आहे ते 100 लिटरसाठी प्रति 1 ग्रॅम हे या ठिकाणी वापरायचं आहे. म्हणजे आपल्या 6 ते 7 पंप 15 लिटरचे हे या ठिकाणी होत असतात. हे जर आपण योग्य प्रकारे मिक्स केलं तर याच्यामध्ये आपले 5 ते 6 पंप या ठिकाणी होतात. तर याच्यामध्ये आपल्याला याची एफिशियन्सी वाढण्यासाठी, याची कार्यक्षमता वाढण्यासाठी आपण याच्यामध्ये दुसऱ्या घटकाचा देखील वापर करू शकतो. त्याच्यामध्ये बोरॉन असेल, नायट्रोजन असेल, परंतु आपण हे सेपरेट जर मारलं तरी त्याचे चांगल्या प्रकारे रिझल्ट येतात. याच्यामध्ये आपण बोरॉन देखील घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला याच्यामध्ये काय घ्यायचं नाही हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला झोल कंटेंटमधील कोणतंही फंगीसाईड म्हणजे बुरशीनाशक या ठिकाणी घ्यायचं नाही. त्याच्यामध्ये याची जी एफिशियन्सी आहे, जे आपल्याला याचा उपयोग होणार आहे, ज्याची कार्यक्षमता आहे ती कमी होते. त्यामुळं या ठिकाणी आपल्याला बुरशीनाशक हे याच्यासोबत शक्यतोवर टाळायचं आहे. आपल्याला ब्ल्यू कॉपर असेल, टिल्ट असेल, कॉन्टा प्लस असेल, हे या ठिकाणी बिलकुल याच्यासोबत. तर शेतकरी मित्रांनो,